नमस्कार, लंच विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एकदम खमंग, कुरकुरीत आणि तेवढीच खुसखुशीत, एकदम चविष्ट अशी aluchi vadi. हे बघा, तुम्ही बघू शकता, एकदम छान, एकदम सोप्या पद्धतीने झटकेपट ही रेसिपी बनणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिले इथे आळूचे पाने घेतले आहेत मी. हे पाने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्या पाठीमागं जे देठ असतं ते काढून घ्यायचं आणि त्याच्यावरची शीर असते ते पण काढून घ्यायची चाकूच्या सहाय्याने. त्याच्यामुळे अळूवडी आपली चरचर लागणार नाही आणि घशात पण खवखव करणार नाही. त्याच्यामुळे तर चला साहित्य काय लागतं ते बघूया आपण. इथे घेतले आहे मी बेसन पीठ घेतले आहे 4 चम्मच, 2 चम्मच आपल्याला लागणार आहे शेंगदाण्याचं कूट जे की भाजून घेतलं आहे, मीठ, जिरे, हळद आणि धणे पावडर. इथे घेतले आहे हिंग, हिरवी मिरची आणि लसूण याचं आपल्याला वाटण घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त करू शकता. आणि ओवा घेतला. सर्वात प्रथम जे बेसन पीठ घेतले ते घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकायचे 2 चमचे शेंगदाण्याचं कूट जे की आपण बारीक बारीक करून घेतलेलं आहे ते. त्याच्यानंतर मीठ टाकायचं आहे चवीनुसार, हळद टाकायची आहे चिमूटभर, धणे पावडर टाकायचे आहे 1 चम्मच, जिरे टाकायचे अर्धा चम्मच, हिंग टाकायचं आहे जेणेकरून आपल्या पोटात गॅस होणार नाही. ओवा घ्यायचा छान असा कुस्करून मग टाकायचा, त्याच्यामुळे टेस्ट ओव्याची छान उतरते. त्यानंतर घ्यायचं असे हिरवी मिरची आणि लसूण जे आपण वाटण केलं आहे ते त्याच्यामध्ये टाकायचे आहे. मग त्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचे आहे तीळ. तिळाने खमंग असे आपली अळूवडी तयार होते. आता थोडे थोडे पाणी करून हे मिक्सचर आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. जास्त पातळही नाही करायचे आणि जास्त घट्टसरही नाही ठेवायचे. तुम्ही बघू शकता, थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला ते मिक्सर करून घ्यायचे आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. व्यवस्थित आपला मसाला जो आहे सगळं एकजीव झाला पाहिजे.
तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी कशी आहे. अशाच प्रकारे आपल्याला हवी आहे. बॅटर आपला असंच पाहिजे आहे आपल्याला. आता सर्वप्रथम आपल्याला आळूचे पान घ्यायचं आहे, त्याच्यावर ते मिश्रण टाकायचे आहे आणि सर्व पानाला ते लावून घ्यायचं आहे. एकदम अशी पातळ अशी लेअर ठेवायची, जास्त घट्टसर ठेवली की अळूवडी आतून कच्ची राहते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करून घ्या. छान अशी बॅटर लावून झाले की असं रोल रोल करत जायचं आहे आणि छान अशी अळूवडी एकदम आपल्याला व्यवस्थित प्रकारे जोडून घ्यायची आहे. जिथे वाटेल बॅटर कमी पडले तिथे आपण लावू शकता. अशाच प्रकारे सर्व आळूचे पानं आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे मी बरेचशी आळूच्या वड्या तयार केल्या आहेत. जे पान तुम्हाला मोठे वाटेल त्याला पहिले सगळीकडे बॅटर लावून घ्यायचे आणि रोल रोल करत अर्ध्यापर्यंत न्यायचे. त्याच्यानंतर चाकूच्या सहाय्याने आपल्याला मधून कट करून घ्यायचे, जेणेकरून व्यवस्थित फ्राय पण होतील. तर अशा प्रकारे सर्व आळूच्या वड्या आपण तयार करून घेतल्या आहेत. आता इथे एक पॅन घ्यायचा किंवा कढई घ्यायची, त्याच्यामध्ये टाकायचं आहे तेल. तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये आपल्याला आळूच्या वड्या सोडून द्यायच्या आहेत. गॅस लोच ठेवायचा आहे. हाय फ्लेम केली तर आपल्या आळूच्या वड्या लवकर करपतील आणि आतून कच्च्याच राहतील. त्याच्यामुळे गॅस नेहमी लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. 2 मिनिटांनंतर छान अशा आळूच्या वड्या आपल्याला पलटून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता छान आपल्या आळूच्या वड्या फ्राय होत आहेत. गॅस लोच ठेवायचा आहे.
छान आपल्या आळूच्या वड्या फ्राय होत आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, एकदम खमंग खुसखुशीत आणि तेवढी चविष्ट लागणारी अळू वडी इथे तयार आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे.